नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. chiki chiki boo boom boom हा मा- अ, सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय आणि नुकतंच एक गाणं छान लॉन्च झालंय आणि जबरदस्त स्टेप आहे. नमा, अ, सावत्या आणि प्रथमेश माझ्यासोबत आहे. तिघांचं स्वागत आहे lokmatfilmyमध्ये आणि धमाल करताय जे आम्ही बघ
तुझं सुद्धा स्वागत आहे आमच्या प्रमोशनल सॉन्गच्या लॉन्चमध्ये.
Thank you. आणि खरंच खूप सुंदर सॉन्ग झालंय. मला सांगावंसं आ, म्हणजे सांगायला आवडेल की पहिले जी टोन आहे ना ती chiki chiki boo boom boom जुनी, ती टोन आता थोडीशी कमी होऊन कदाचित ही अ, तोंडात बसेल असं मला वाटतंय.
हां.
सो गाणं छान झालंय, मला आवडलंय. पण मला सिनेमाची प्रोसेस प्रथमेश तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, कारण लेखन अ, तुझं आहे. सो काय एकंदरीत आणि पुन्हा ही टीम ज्यांच्यासोबत तू ऑलरेडी काम करतोय त्यांना पुन्हा एकदा डिरेक्ट करायचं.
अ, सिनेमाची प्रोसेस म्हणजे काय आहे, ही कथा दादाने जेव्हा ऐकवली त्याच्यानंतर मी, प्रसाद खांडेकर आणि ओंकार राऊत आमची पहिली मीटिंग तिघांची झाली आणि अ, त्याच्यात असं होतं की एक दोन तासात घडणारी घटना आणि ती आपल्याला मांडायची आहे. एकाच ठिकाणी दोन तासात घडणारी घटना आणि त्याचा स्क्रीन प्ले करायचा आहे. तर चॅलेंजिंग होती गोष्ट, पण प्रसाद दादा सोबत होता त्यामुळे अ, करायला खूप मजा आली. आत्ता पुढचा विषय होता की ते जे सतरा कलाकार होते ते सगळे आम्हाला आमचे आणि आमच्यासोबत काम करणारी मजा आणणारे पाहिजे होते. असं नाही झालंय की अ, अरे रोहित आपल्या तर त्याला घ्या, ते कॅरेक्टर रोहितला जातंय की नाही हा विचार प्रसाद दादाने केला आहे. आणि नंतर असं झालं की अरे हे सगळेच आपले, कारण त्याचा प्रत्येक वेळी हाच विचार असतो की आपण जे प्रोजेक्ट करतो त्याच्यात जर ते कॅरेक्टर आपल्या माणसाला जात असेल तर ते आपल्या माणसाला द्यावं. सो तो विचार केला आणि त्याच्यानंतर हे सतरा जण आल्यानंतर त्यांच्यावर झालेली नरेशन्स आणि मग गोष्ट आणि मग शू-, जेव्हा जो दिवस शूटिंगचा, आमचं असं झालं की ह्याच्यात खूप मजा येणार आहे आणि तीच मजा आम्ही त्या बावीस दिवसात नाईट शूटला केली आणि त्याच्यानंतर आत्ता इथपर्यंत पोचलं आहे सगळं. आणि ते जी गाण्यात तुम्ही मजा बघताय तीच मजा तुम्हाला सिनेमात बघायला मिळेल. सो ही प्रोसेस खूप मजेशीर होती, खूप छान होती आणि खूप शिकवून जाणारी होती. सो मजा केली आहे, लिहिताना पण मजा केली, शूट करताना मजा केली आहे, गाण्यातही मजा केली आणि तीच मजा तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बघायला मिळेल.
पण अ, रोहित, कुठेतरी रियुनियन पुन्हा हास्यजत्रेचं झालं असं म्हणता येईल. जसं आता तुमच्या सॉन्गमध्ये दिसतंय रियुनियन होतंय आणि मग सगळं घडतंय. सो पुन्हा एकदा हास्यजत्रेच्या कलाकार आणि आणखीन काही कलाकार आहेत जे तुमचे मित्रच आहेत, त्यांचं सगळ्यांचं सिनेमाच्या निमित्ताने रियुनियन झालं.
येस येस रियुनियन झालंय आणि ते किती कमाल झालंय हे फिल्म बघितल्यावरच कळणार आहे. ते कमाल झालंय, वाट लागली आहे का काय घडलंय आयुष्यात त्यांच्या पुढे, हे खरंच फिल्म बघितल्यावर कळणार आहे. पण ते फारच इंटरेस्टिंग आहे, म्हणजे धमाल येईल लोकांना, इतकी मजा येईल ना, मी खात्री देऊ शकतो याची. पण त्यासाठी फिल्म बघायला लागेल, त्यामुळे ते तुम्हाला अठ्ठावीस तारखेलाच कळेल की या रियुनियनमध्ये नेमकं काय घडलंय ते.
पण डान्स आणि रोहितचा किती संबंध आहे आणि किती छान प्रकारे लगेच वन टेकमध्ये झालेला आहे का, कोणी किती टेक घेत?
येस येस नाही नाही सगळ्यांनीच वन टेक केलंय जवळजवळ, कारण अं, दादाने आमच्या राहुल दादाने खूप सोप्या स्टेप दिल्या होत्या आम्हाला, त्यामुळे मजा येत होती करायला.
नाही, एकदा रिटेक केला होतास तू.
ते
कोणीतरी चुकलं होतं. गोस्वामी सर होते बाजूला त्याच्या.
ते आता थोडं आता ते थोडंसं <laughs> ते ठीक आहे.
चुकले होतं कोणीतरी काहीतरी, तर आपण अख्खं गाणंच परत चुकला आणि परत रिटेक घेतला.
पण ते ते तसं थोडंफार होत असतं. ते काय कोणाचं तरी आता आम्ही दोघं करतो तर मग कोणा सांगितलंय सांगितलंय सा
हे बघ, एक सांगायला किस्सा पाहिजे ना, तर काहीतरी सांगायला.
तो दाखवतो.
सांगितलंय सरांचं आणि माझं काय व्हायचं, आता हे करताना सांगितलं ना की दोघांनी इकडे करायचंय, तर नेमकं सर तिकडून करायचे आणि हे मी इकडून हे असं <laughs> असं बरेचदा व्हायचं.
हम्म. इकडे करायचं.
सर माझ्या बाजूला होते, तर एकदा त्याच्यामुळे रिटेक झाला होता.
नाही ना केलंयस.
हा, तू डाव तर
<laughs>
नाही नाही, काय व्हायचं, हे आपलं हे असं असं होईपर्यंत सरांचं एकच चालू असायचं <laughs> आणि मी परत फिर उलटा फिरून माघारी यायचो आणि आमचं आपटायचं, आणि त्यामुळे एकदा खरंच रिटेक झाला होता, पण मजा आली.
रचला नाहीयेस ना सरांच्या विरोधात?
माझ्या मते नमा अ, पुन्हा एकदा खरं म्हटलं तसं रियुनियन, तुमचेच कलाकार, तुमचेच मित्र आणि त्यांच्यासोबत एक सिनेमा, त्यावेळी ते धमालच असते अर्थात. पण अ, मला इथे तुम्ही म्हणतात तसं डोरच्या रिलेटेड हे गाणं आहे आणि तुमच्या चिकी चिकीमध्ये पण एक डोर दिसतोय. काय असं गौडबंगाल आहे त्या डोरशी रिलेटेड?
तुला मी नाही वाटत आहे ना तो दरवाजा म्हणजे?
शेवटला येते, शेवटला येते, शेवटला येते.
शेवटची एंट्री या डोरमधनं.
तो जो दरवाजा आहे ती नम्रता संभेराव आहे का? असं वाटू शकतं ना लोकांना. अं, नाही, आता ही जी दरवाजाची गोष्ट आहे ती अ, इथे सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. ती तुम्हाला चित्रपटगृहात ग- जाल तेव्हा कळेल की तो दरवाजा काय आहे. पण त्या दरवाजातून जे जे कोणी आर्टिस्ट जे तुम्हाला आता प्रमोशनल सॉन्गमध्ये दिसत आहेत किंवा अजून काही जण आहेत जे त्याच्यात नव्हते, त- त्या दरवाजातनं जी जी व्यक्ती आत येते त्या त्या व्यक्तीबरोबर एक पुन्हा एक नवीन कॉन्टेंट घडतो, नवीन कथानक घडतं, नवीन ह्युमर बाहेर पडतोय. प्रत्येकाचा ह्युमर, कारण सतराच्या सतरा जणांचा ह्युमर अत्यंत वेगळा आहे. कोणीच कोणासारखा ह्युमर घेऊन आलेलं नाही या सिनेमात. त्यामुळे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ह्युमर, खूप वेगवेगळ्या पद्धतीची शैली तुम्हाला एकाच सिनेमात बघायला मिळेल. ही एक महत्त्वाची गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. आणि अं, हे जे चिकी चिकी बुबुम, कोणी विचारलं का हे नाव का ठेवलंय?
ते आम्ही आत्ता ऐकलं मुळात त्या तुझ्या चिक्कीवरनं काहीतरी तो एक किस्सा घडलाय आणि ते हे ना
तरी सुद्धा सिनेमाचं नाव का आहे? मला हे प्रथमेशलाच विचारायचं की तरी पण हे सिनेमाचं नाव का?
का का प्रथमेश?
चिकी चिकी बुबुम बुम. म्हणजे हे दरवाजाशी रिलेटेड असावं कदाचित असं मला वाटतं.
लेखक म्हणून सांगा, एक लेखक म्हणून सांगायचं झालं तर <laughs> नाही नाही आता हिने आता ॲक्च्युली ना खूप चांगलं आहे.
तो जो मला प्रश्न विचारलास, नीट सांग, पटकन सांग. <laughs>
हे हा जो दरवाजा दिसतोय ना, जसं ही बोलली की त्या दरवाजावरती सगळ्या गोष्टी आहेत, तर आपल्याकडे म्हण आहे, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, जावे त्या दरवाजाच्या आत तेव्हा सिनेमा कळे,
हम्म.
या बात, लेखक बोलला.
असं आपण बोलू शकतो. कारण हे जे नाव आहे ना चिकी चिकी बुबुम बुम, दरवाजा आला, डोअर आला की डोअर बेल आली, तर ह्या सिनेमामध्ये एक डोअर बेल आहे जिचा साऊंड आहे चिकी चिकी बुबुम बुम.
हम्म. हम्म. ती ती कीच्या वरती अ, केली आहे ती तशी आहे का? इथे इथे असा हा काहीतरी सिम्बॉलिक टाकलाय.
हा करेक्ट, म्हणजे ते वाजते ना डोअर बेल आपली असं नाही, हा सायरन केला त्यांनी पोलिसांचा, हे बंदूक वगैरे, म्हणजे जे एलिमेंट सिनेमात दिसणार आहेत. पण ह्या डोअरला एक डोअर बेल असते, त्या डोअरबेलचा जो आवाज असतो तो चिकी चिकी बुबुम बुम असा आहे. आणि डोअर आणि डोअरबेल हे त्या सिनेमातलं एक कॅरेक्टर आहे.
ह्या सतरा फेसेस बरोबर तुम्ही गाण्यामध्ये बघाल तुम्हाला डोअर्स दिसले असतील. सो हे डोअर हे त्यातलं कॅरेक्टर आहे आणि म्हणून या सिनेमाचं हे नाव आहे chiki chiki boo boom boom. कारण चिकी चिकी बुबुम बुम बरोबर आपलं जुनं नातं आहे त्या गाण्यापासून. सो म्हणून ते नाव आम्ही क्रॅक केलं आहे, कारण ती डोअरबेल आम्हाला तशी हवी होती कुठली तरी ऑड. आणि अ, ते नाव जसं चिकी चिकी अ, त्या <chuckles> की कुठ काय हवं आहे, तर मला चिकी चिकी बुबुम बुम हवं आहे.
आमच्या चिक्कीवरनं
त्याच्यानंतर स्वप्नील दादाने ते नाव सुचवलं आणि मग त्या सिनेमाचं नाव आहे. कारण सिनेमा कारण सिने आता बघा ना, चिकी चिकी बुबुम बुम बोलताना खूप टंग ट्विस्टर आहे.
सगळं जुळून आलं योग.
सिनेमाच हा टंग ट्विस्टर आहे, कारण खूप ट्विस्ट आहेत त्याच्यात, खूप ट्विस्ट आहेत सिनेमामध्ये. हे जे तुम्हाला दिसतात ना, हे सगळे ट्विस्ट आहेत, त्यामुळे ते तसं डिझाईन केलेलं आहे.
पण ह्याच्या
या पोस्टरमध्ये मी कुठे दिसते का? आहे मी, शोध.
तू आहेस.
मी मी हे आहे. मी आहे या सिनेमात. ही जी वीज कडाडते ना,
ओ.
बिजली, ही जी बिजली आहे, बिजली, ही जी बिजली आहे, हा जो करंट आहे तो मी सिनेमात शेवटी येऊन देणार आहे प्रेक्षकांना. सो हा करंट जो आहे तो मी आहे.
प्रथमेश, हा सारखा तुला टोमणा नाही वाटत आहे का, मी इथे कुठे दिसते का? सतत तिचं म्हणणं आहे डोअर मध्ये मी दिसते का?
मी या सगळ्यात एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे की मी या सिनेमात आहे. आणि सगळ्यात पॉझिटिव्ह मला आत्ता सहज तू बोलत असताना, हे दार हे दाखवत असताना मला मी दिसले ग, मला ह्याच्यात मी दिसले, तर म्हटलं दिस is the positive
अरे तू अशी आहेस? <laughs>
ग.
पण ह्याच्यात आणखीन एक छान अ, अ, तुमची एक मैत्रीण आहे ती म्हणजे वनिता, आणि ती अगदी थोडक्यासाठी आली आहे. सो तिच्याबद्दल मला कोण जास्त सांगेल की ती तिचा जास्त रोल आहे?
थोडक्यासाठी नाही आलीये. आमचा माणूस आहे ज्याच्या गॉगलवर डिस्को लिहिलेला आहे, हा माणूसच आहे. हा ही कमाल आहे वनिता. वनिता खूपच म्हणजे आता वनिता इथे अवेलेबल नाही आहे कारण तिच्या नाटकाचा शुभारंभाचे प्रयोग चालू आहेत. पण अ, वनिता खरात हे कास्टिंग हे पण हा एक इंटरेस्टिंग किस्सा आहे जे तुम्हाला लेखक दिग्दर्शक चांगलं सांगू शकतात. पण मला वनिताचं ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून जास्त कौतुक करायचं आहे की अ, ह्या लेवलला आल्यानंतर अभिनेत्री म्हणून मला असं वाटतं की आपण काय विचार करतो, चल मला खूप डायलॉग्स हवेत किंवा माझा एक रोल कमालीचा हवा, मी माझ्या एक्सप्रेशन्समधनं कसं दाखवू शकते प्रेक्षकांना, कसं खिळवून ठेवू शकते, मी कसं एक्सप्रेस करू शकते, हे सगळं आपण एक ॲक्ट्रेस म्हणून, एक अभिनेता अभिनेत्री म्हणून एखादं काम घेताना आपण हा विचार करतो. ह्या सिनेमात जे वनिताचं कॅरेक्टर आहे ते मी आता तुम्हाला सांगणार नाही आहे काय आहे, पण ते तुम्हाला जेव्हा सिनेमा बघाल तेव्हा कळेल की हे खरंच वनिताने हे करायला ही कशी तयार झाली असेल आणि काय तिने अ, त्यासाठी तिची स्ट्रेंथ असेल, हे तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल. तर मला त्याबद्दल व वनिताचं अभिनेत्री म्हणून खरंच खूप कौतुक करायचं आहे. आणि सिनेमा बघितल्यावर कळेल की मी माझा मी ज्या कॉन्टेक्स्टने बोलते ते मी का बोलते. तर हॅट्स ऑफ आहे माझ्या या मैत्रिणीला की तिने हा एवढा मोठा चॅलेंजिंग रोल जिच्यामुळे सिनेमाचा अख्खा अडीच तासाचा जो काही जी काही गोष्ट घडते, जिच्यामुळे घडते, ती अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. ही जर कदाचित नसती, अ, हे जे कॅरेक्टर नसतं तर हे काहीच घडलं नसतं जे सिनेमात तुम्हाला दिसतंय. मी करेक्ट बोलतेय ना, if I am not wrong?
पण मला जाता जाता तुमच्याकडनं एक असा किस्सा ऐकायला आवडेल की जो शूटिंग दरम्यान घडला असेल, तो आठवलं की सतत, कारण अर्थात कॉमेडी सिनेमा आहे, भरपूर काय काय ट्विस्ट तुम्ही घेऊन येतात, पण एक असा सिनेमा, कारण तुमचेच मित्र आहेत, सो असं काय घडलं, जसं मगाशी डान्सचा जो एक किस्सा सांगितला, तसा काय होता वनितासोबत किंवा असा कुठल्या बाकीच्यांसोबत कोणासोबत असा घडलाय जो शूट करताना आजही आठवलं की हसायला येतं?
<laughs> माझ्यासोबत रोजच किस्से घडायचे. हे सगळे तयारच असायचे की कधी कधी तरी मुद्दाम करायचे, सावत्या सावत्या अख्खा क्रू सावत्या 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 ओरडतोय आणि मी आलो की मग सगळे टाळ्या वगैरे वाजवणार. हे सगळे किस्से.
पण तू कुठे असायचास?
मी तिथेच असतो दाई, मी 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 चराचरात आहे ग.
चारात चारात म्हणे.
मी तिकडेच असतो, फक्त तिथे नसतो पण मी.
तेच तेच तेच.
तर असे माझ्यासोबत किस्से व्हायचे रोज. बाकी बाकीचे सगळे किस्से आहेत ते तुम्हाला कळतील हळूहळू.
कॅमेरा मागे सांगण्यासारखे आहेत.
हा, ते ते किस्से सांगितल्यावर फिल्मच्या गोष्टी उलगडू शकतात. सो त्या सिनेमातून बघितल्यावर जास्त कळतील तुम्हाला.
भरपूर आहेत.
ते कॉमन किस्सा असा असायचा, किस्सा नाही, ती भीती असायची. लोणावळ्यात शूट चालू होतं ना आणि गेल्या वर्षी लोणावळ्यात खूप थंडी पडली होती, म्हणजे आठ डिग्री वगैरे. तीन वाजल्यानंतर याचा सीन बाहेर असेल ना, त्याची म- मजा बघायला म्हणजे मजाच यायची. जनरली सगळेच बाहेर असायचो. माझी हाफ पॅन्ट आहे सिनेमामध्ये किंवा कोणाचं तरी फक्त जॅकेट आहे किंवा फक्त टी शर्ट आहे, त्यात स्वप्नील दादाने एक भिजून अख्खा सीन दिला आहे. तर ती भीती असायची की तीन वाजल्यानंतर बाहेर सीन नको, कारण खूप थंडी असायची, खूप थंडी.
म्हणजे पहाट म्हणजे पहाटे I think आमचा क्लायमॅक्सच पहाटे शूट झाला होता तीनच्या दरम्यान वगैरे. आणि तू स्वतःला थांबवूच शकत नाही त्या थंडी, एवढ्या लेवलच्या थंडीमध्ये माहिती आहे ना, आपले दात आपोआप हालायला लागतात, ओठ हालायला लागतात, पण ते सीनमध्ये दिसलं पण नाही पाहिजे आणि ते थांबवून ठेवायचं.
कॅमेरावर फॉग येतं, त्यामुळे असं व्हायचं की अरे छान झालंय पण ते फॉग आलंय किंवा काय, खूप भीती असायची.
फॉग येतंय, फॉग आलंय, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि हे हे थांबवण्यासाठी एक वेगळे कष्ट लागायचे. हे असं असं होतंय आणि तरी पण आता ते सीनमध्ये थांबवून <laughs> ठेवायचंय, त्यासाठी एक वेगळा टास्क असायचा.
हो.
पण मजा.
कोणाला अ, जास्त अ, म्हणजे हँडल करावं लागलं? सगळेच मित्र आहेत, सो सतरा जणांमध्ये कोणाला जास्त हँडल करणं कठीण गेलं तुला?
I think swapniljoshi. <laughs> दादा असं मजाशीर शूट करतो ह्या अर्थाने.
नाही, हँडल करावं लागलं म्हणजे हँडल करावं लागलं म्हणजे ते करेक्ट नाव घेतलं तिने, कारण तो खाणं खायचंच आणायचा दादा. रवा केक, अ, त्या चकल्या, ते ती प्राजूचा तो आपला कुणाल तो लेमन टी आणायचा. त्या पण स्वप्नील दादाला हँडल, कारण ते खाण्याचंच असायचं.
खवय्या.
बरं रात्री बारा नंतर ना तुझ्याकडे काम नसतं काही, तू कोणाशी करणार मोबाईलवर चॅटिंग, तू कोणाशी बोलणार, तू लॅपटॉपवर काहीच नाही. त्यामुळे एकतर शूट करा किंवा खा, मग झालं सगळं. <laughs> त्यामुळे त्याला हँडल करावं सांगा, दादा आज नको आणू. बरं शूट संपायचं सातला, तर त्याला लोणावळ्यातली खूप ठिकाणं माहिती आहेत, तिथे खूप चांगलं जेवण मिळतं, नाश्ता मिळतो. सातला शूट संपल्यानंतर गाड्या काढून एक सगळेजण एक नाश्ता करायला गेले.
नाश्ता करायला आणि नाश्ता म्हणजे झोपले नाहीत रात्रभर, पण स्वप्नील दादा नाही जायचंय.
उत्साह.
सकाळी सगळे अंघोळ करून सगळे नाश्ता करायला <laughs> आठ वाजता लोणावळ्यात.
बरं, तो माणूस असा आहे की तो सांगायचा आणि नंतर गायब व्हायचा नाही. तो स्वतः त्याच्यात एक लीडर म्हणून पुढे असायचा आणि भाई इथे एक हात इथे, त्यामुळे त्याला हँडल करावं लागायचं.
चांगल्या अर्थाने अर्थात, पण हां.
चांगल्या चांगल्याच अर्थाने हँडल करणं म्हणजे चांगल्याच अर्थाने. खरं तर अ, दा हा जसं म्हणला की लीडर, स्वप्नील दादामध्ये कमालीची लीडरशिप आहे. एकतर कमालीचा पॉझिटिव्ह माणूस आहे. त्याच्या प्रोजेक्टला घेऊन तो खूप जास्त पॉझिटिव्ह असतो. तो त्याची भूमिका उत्तम निभावतो, जी कुठली त्याची ॲक्टर म्हणून तर त्याने स्वतःला प्रूव्ह केलेलंच आहे. आणि आम्ही खूप अ, जास्त लकी आहोत की आम्हाला त्याच्यासोबत काम करता येतंय आणि त्याच्यासोबत बसता येतंय, गप्पा मारता येते, त्याच्याशी शेअर करता येते. एक आयुष्यातला खूप अ, काय म्हणूयात, एक खूप चांगले क्षण आम्ही त्याच्यासोबत घालवू शकतो. तर अ, क- कमालीची लीडरशिप त्याच्यात आहे आणि आपलं समजून करतो तो. असं नाही आहे की मी एक ॲक्टर आहे आणि मी एक स्टार आहे आणि सुपरस्टार आहे असं नाही. तर तो आपलं समजून आपल्या वयाचं होऊन आपल्या अ, तुझ्याचबद्दल चालू आहे दादा, <laughs> तसं तो काम करतो. तर त्याच्यामुळे आपल्यातलाही कॉन्फिडन्स वाढतो आणि काम करायलाही अजून मजा येते.
आणि आम्हाला हेच तुमचं कॉर्डिनेशन आणि हीच मैत्री आता पडद्यावर आम्हाला पाहिजे, त्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे सिनेमासाठी.
Thank you, thank you so much. Thank you.